चला, या ठिकाणी आपण पाहतोय, आता पुढे जातोय आपण. सध्या कॅलेंडर पाहतोय, दिनदर्शिका, आणि त्यातली ही परत एकदा थोडीशी आणखी डिफिकल्ट लेवल किंवा थोडंसं कॉम्प्लिकेटेड. वर्ष तेच आहे, एकाच वर्षातले फक्त वेगवेगळे महिने काढून आपल्याला काय करायचंय, थोडक्यात कॅल्क्युलेशन काढायचे आहेत. तर हे आपण समजून घ्यायचं आहे. चला, तर पहिला प्रश्न या ठिकाणी आपल्याला आहे सर्वांसाठी, तो 1 जानेवारी 2023. बघा, 2023 म्हणजे 2023 हा रविवार असेल तर 1 मार्च कोणता वार असेल? तर बघा, या ठिकाणी आपल्याला काय विचारलंय, 1 जानेवारीला एक रविवार आहे तर 1 मार्चला मग आपल्याला दिवसांचं कॅल्क्युलेशन करायचं आहे, लक्षात घ्या. मग इथं काय करायचं, जानेवारीचे पूर्ण दिवस धरायचे, किती असणार ते 31. त्यानंतर फेब्रुवारीचे किती असणार आहे तिथं, हा लीप वर्ष नाही म्हणून मग 28.
28.
गुड.
28.
त्यानंतर पुढे 1 मार्चला, 1 मार्चला म्हणजे मार्चचा पहिला दिवस, बरोबर का, म्हणजे 1 मार्चचा असणार आहे तो दिवस. म्हणून मग आता काय करायचं आहे मग या ठिकाणी, तर यांचे कॅल्क्युलेशन करायचं आहे अगोदर, बरोबर का नाही, आणि मग पुढे जायचं आहे. आता मग 1 जानेवारी हा रविवार आहे, तर रविवारपासून आपल्याला काय करावं लागेल, लक्षात घ्यायचं आहे. पुढचा म्हणजे हा दिवस धरायची आपल्याला गरज नाही, म्हणजे आपण काय करू शकतो, तिथून पुढचे दिवस धरायचे आहेत. ठीक आहे. मग आपण वाटलं तर काय करू, एकतर हा दिवस धरायची गरज नाही किंवा हा पहिला दिवस धरायची गरज नाही, या दोन्हींचा वार आपल्याला मिळणार आहे. म्हणजे इथं काय करायचंय मग आपल्याला यांचं कॅल्क्युलेशन करून घ्यावं लागेल. किती होणार हे 59, बरोबर का नाही, 8 and 1 9, 2 and 3 5, म्हणजे 59. मग आलेल्या दिवसांना 7 न भागायचंय, लक्षात घ्यायचं आहे कधीही. आणि मग किती झाले मग, 7 8 56 होत आहेत, म्हणजे उरतेत किती दिवस, 3 दिवस उरतायत. मग 3 दिवस, मग रविवारपासून 3 दिवस पुढे चालावं लागेल आपल्याला, म्हणजे सोमवार 1, मंगळवार 2 आणि बुधवार 3. ऑप्शन नंबर बी हे त्याचं उत्तर आहे. समजलंय का आता?
Yes.
Good. बघा, तर अशा पद्धतीनं पुढे जावं लागेल. मग काय, कारण इथं एक वार घेतलेला आहे हा, म्हणून आपण 31 धरलेले आहेत आणि ह्याचे फेब्रुवारीचे ते आहेत, लक्षात राहू द्यायचं 28, म्हणून मग आपण पुढे याचा वार धरलेला नाही 31चा, 1 मार्चचा.
चला त्यानंतर बघा, जर 1 फेब्रुवारी 2024, 1 फेब्रुवारी 2024 हा गुरुवार असेल तर 1 मे 2024 कोणता वार असेल? आज आपण वर्षात एकाच वर्षात जाणार आहेत, वर्षाच्या बाहेर नाही. काल आपण 100 वर्षाचं पाहिलं, 2 पुढच्या वर्षाचं पाहिलं, आता आज तसं नाही. आज आपण काय करणार, त्याच वर्षामध्ये सेम इयरमध्ये पाहूयात. तर 1 फेब्रुवारी 2024 हा वार गुरुवार असेल तर 1 मे 2024ला, आता बघा फेब्रुवारी लीप वर्ष आहे, हे 24 आहे, म्हणजे हे किती दिवस झाले थोडक्यात 29 दिवस झाले, बरोबर का? मग मार्चचे पुन्हा 31 दिवस झाले आणि त्यानंतर एप्रिलचे पुन्हा किती झाले, 30 दिवस झाले. आलं का लक्षात आता? मग आपण काय करायचं आहे, तर आपण आता हा बदल समजून घ्यायचा आहे, बरोबर? मग 29, 31 आणि एप्रिल, तर हा एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. तर बघूयात मग आता, कारण ही पहिलीच तारीख असणार आहे. मग 29 यांची ॲडिशन करून घ्यायची आहे. 2 3 5 आणि हे 4 हे 9, बरोबर? मग 90 डिवायडेड बाय 7, मग इथं आता भाग द्यायचा आहे. 7 1 जा 7, उरले 2 आणि मग पुन्हा किती झाले, 7 2 जा 14, मग उरले किती 6, 6 उरतात. मग 6 ने काय करायचं, पुढे चालायचं. मग गुरुवारपासून 6 घ्यायचे. बघा शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार आणि बुधवार, म्हणजे ऑप्शन नंबर ए हे त्याचं उत्तर आहे.
बुधवार. बुधवार.
समजलं का? चला त्यानंतर पुढचा प्रश्न पाहूयात. व्हॉइस बंद करा एक मिनिट, डबल डबल आवाज येतोय कोणाकोणाच तरी. 15 मार्च 2022 हा मंगळवार आहे, लक्षात घ्यायचा आहे. 15 मार्च 2022 आणि हे काय, तर अशा वेळेला ज्या वेळेला तारीख दिलेली असते त्या तारखा दोन्हीच्या सेमच आहेत, 15-15, बरोबर, फक्त महिन्यामध्ये फरक आहे. तर मार्च ते ऑक्टोबर दिवसांची काय करायची आपल्याला, बेरीज करायची, म्हणजे हे लक्षात राहू द्यायचं आहे. म्हणजे इथं 15 मार्च पासून मार्च आपण एकदा घेऊयात. बघा काय जनरली आपण काय करायचं आता, म्हणजे आपण काय करा, डायरेक्ट बेरीज केली तरी चालेल, तारखा सारख्या दिल्यात, म्हणजे ह्याचे 15 दिवस धरले तरी पुढे हे 15 दिवस वाढणारच आहेत, बरोबर का? म्हणून मग आपण काय करू, डायरेक्ट महिन्यांची बेरजा करू. मार्च आहे 31, बरोबर, एप्रिल किती असणार आहे 30, आपल्याला माहिती पाहिजे मे महिना कितीचा आहे 31, जून किती झाले 30, जुलै किती झाले 31, ऑगस्ट किती झाले 31, ऑगस्ट बी 31 असतात, सप्टेंबर 30, ऑक्टोबर, आता ऑक्टोबर घ्यायचा.
31. 30. 30.
ऑक्टोबर किती? तो आहे 31. आता मग या सगळ्यांची ॲडिशन करायची आणि ॲडिशन करून काय करायचं बघा, हे किती झाले. आता आपल्याला फास्ट कॅल्क्युलेशन ॲडिशन करता आली पाहिजे, बरोबर का नाही? म्हणजे 1 2 3 4 5, तर हा 5 लिहायचा. त्यानंतर 3, आता हे डायरेक्ट 3चा टेबलच घ्यायचा आहे आपल्याला, बरोबर का नाही? 3 1 जा 3, 3 2 जा 6, 3 3 जा 9, 12, 15, 18, 21 अँड 24, बरोबर का नाही? 24 याला डिवायडेड बाय काय करायचं मग? 7 करायचं आहे. 7 न भाग जातो का? येस, त्यांना काय होतो? भाग जातो, कारण याला पूर्ण भाग जातो, लक्षात राहू द्यायचा आहे. म्हणजे दिवस बाकी 0 उरतो, म्हणजे याचा वार देखील कोणता असतो? मंगळवार असतो. होल्ड करा, भाग द्या 245 भागिले 7 ला. बघा 245 भागिले 7 ला भाग जातो, तो जातो किती?
स्क्रीन नाही दिसत.
अजून नाही दिसायला लागली. मी एकदा परत ऑफ करतो स्क्रीन आणि ऑन करतो. हा, परत एकदा डबल शेअर करतो. हा, आता बघा दिसते का?
नो.
दिसायला लागली अजून? मला वाटतं तिकडे नेटवर्कचा इश्यू आहे जरा, मग काहीतरी बघून घ्या एकदा. बाकीच्यांना दिसते का रे?
Yes. Yes.
कोमला दिसते का आता? कोम दिसते का?
दिसते.
हा,
यस.
Okay okay. बघ आता पण हे केली का तुम्ही? दिला का 245 ला 7ने? चला बघा, 245 ला 7ने भाग जातो पूर्ण आणि तो काय होतो? पूर्ण भाग जातो, बाकी 0 उरते. हे लक्षात राहू द्यायचं आहे. आणि 0 बाकी उरते म्हणजे याचा अर्थ काय होतो?
35.
सेम तिथं वार राहत म्हणजे बदलत नाही. तर म्हणून मग आपण एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे. आपल्या आता या गोष्टीवरून लक्षात आलेलं आहे की 15 मार्च आणि त्यानंतर 15 नोव्हेंबर यांचा वार हा साध्या वर्षामध्ये काय असतो? थोडक्यात सेम वार असतो, हे लक्षात राहू द्यायचं आहे. ठीक आहे.
हां, त्यानंतर 26 जानेवारी बघा, 26 जानेवारी 2025 हा रविवार आहे, तर 15 ऑगस्ट 2025ला कोणता वार असेल? तर आपल्याला सरळ सरळ काय करायचंय, 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट काय असतं त्यांच्यामध्ये सुद्धा फरक आपल्याला पाहायला मिळतात. तर 26 जानेवारीपासून 31 बघा जानेवारीपर्यंत किती दिवस बसतात? 5 दिवस राहतात, लक्षात राहू द्यायचं आहे. आणि मग आता फेब्रुवारीचे किती दिवस असणार? फेब्रुवारी 2025 लीप वर्ष नाही म्हणजे 28, बरोबर का नाही?
20, 28,
मार्चचे किती असणार? 31, त्यानंतर एप्रिलचे 30, त्यानंतर मेचे 31, जूनचे किती झाले 30, प्लस जुलैचे किती झाले 31, आणि ऑगस्टचे किती इथं 15.
31, 30, 30, 31.
आता 31 कसे? 15 ऑगस्ट आहे ना, तारीख 15 ऑगस्ट दिली ना, 31 पूर्ण नाही ना आपल्याला तिथपर्यंत. म्हणून मग आपल्याला काय करायचं आता, या सगळ्यांची बेरीज करायची आहे. तर बेरीज जर केली आपण तर बघा तुमच्याकडे पटपट तुम्ही नोटबुक घेऊन बसायला पाहिजे आणि लगेच कॅल्क्युलेशन पटपट पटपट करायला पाहिजे. जर समजा आपण बेरीज केली यांची तर किती येते आपण एकदा बघूयात. 8 5 + 8 3 ना 5 5 आणि 201 आलेली. आणि त्यानंतर मग याला 7 न काय करा, डिवाइड करा. बघा आता बस 7 1 जा 7, 7 2 जा 14, उरले 6, आणि मग पुन्हा 7 8 जा 56 आणि उरतात किती 5. म्हणजे याचा अर्थ 5 दिवस एक्स्ट्रा घ्यायचे आहेत. मग रविवारपासून 5 दिवस जर पुढे लावले तर किती मग सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार आणि शुक्रवार. चला शुक्रवार ऑप्शन नंबर बी हे आन्सर आहे. ठीक आहे, समजलंय ना आता हे अशा पद्धतीनं आपल्याला करायचे आहेत. चला आपण पाहूयात पुढचे आता. 1 एप्रिल 2021, 1 एप्रिल 2021 हा गुरुवार असेल तर 1 ऑक्टोबर 2021 कोणता वार असेल? 1 एप्रिल 2021ला गुरुवार आहे आणि आपल्याला काय करायचं, एप्रिलपासून ऑक्टोबरपर्यंत जायचंय. तर मग काय करायचं, तर हा ऑक्टोबरचा धरायचीच गरज नाही. मग एप्रिल, एप्रिल, मे, जून, त्यानंतर जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर इतके महिन्यांचे दिवस धरायचेत. आता एप्रिलचे 30, बघा मेचे 31, जुलैचे 30, सॉरी जूनचे 30, जुलैचे 31, ऑगस्ट 32, ऑगस्ट त्यानंतर सप्टेंबर, सप्टेंबरचे किती असणार आहेत? सप्टेंबरचे असतात 30. चला मग आता काय करायचे, ह्यांची ॲडिशन करायची. बघा ॲडिशन करताना मग 1 2 2 2 4,
शुक्रवार.
एक मिनिट हां, एप्रिल मे जून जुलै ऑगस्ट आणि सप्टेंबर यांची बेरीज किती होते बघा. 32 आले झाले माझ्याकडून बाळा, ते 31 पाहिजे. चला इथं 3 येईल आणि त्यानंतर इकडं 3 आणि 6 18, म्हणजे 183, 183 अपॉन 7 किती आलं मग? इथं भाग किती दिला, 2 न गेला, मग इथं उरले किती 4, 4 वरती काय करायचं आहे, परत 1 उरतो. गुड, म्हणजे एक दिवस शिल्लक राहणार. बघा 4 4 7 7 7 6 जा 42 जाईल आणि 1 बाकी उरेल, म्हणजे एक बाकी गुरुवारच्या पुढचा दिवस. उत्तर बरोबर काढलंय, शुक्रवार तुम्ही. चला नंबर नेक्स्ट आपण या ठिकाणी पाहूयात. काय करायचंय, जर 1 मार्च 2020 असेल तर 1 नोव्हेंबर 2020 कोणता वार असेल? आपल्याला आपण लक्षात घ्यायचं हे लीप वर्ष आहे आणि 1 मार्च आहे म्हणजे, पण आपण काय करायचंय, सरळ सरळ फेब्रुवारी धरायची गरज नाही लीप वर्ष जरी असलं तरी, कारण 1 मार्चच्या पुढची तारीख चाललेली आहे, बरोबर का नाही? म्हणजे मग इथून मार्चपासून ते ऑक्टोबरपर्यंतचे काय करायचे दिवस काढायचे. आपण वरच्या गणितात काय केलं होतं, एप्रिलपासून आपण ऑक्टोबरचे दिवस काढले होते. बघा इथं 1 एप्रिल ते 1 ऑक्टोबर आणि इथं नाही, इथं सप्टेंबरचे काढले, त्यामुळे इथंच आपल्याला ह्याच गणितात घ्यावं लागेल, वरच्या गणिताचा आधार घ्यायची गरज नाही. बघा 1 मार्च 2020, मग इथं काय करायचंय, मार्च पूर्ण घ्या, मार्च एप्रिल, मार्च 31, 30 एप्रिल, पुन्हा 31 किती मेचे असतील, पुन्हा 30 जूनचे, पुन्हा 31 काढले तुम्ही?
रविवार. यस.
रविवार कसा आला? तीच सेम डेट आली का? किती बेरीज किती आली दिवसांची सांगा?
243.
243 का? 43 जर आला 243ला तर भाग जातो का 7 न?
बघा 2 3 जा 6, सॉरी 7 3 जा 21, उरले 3 आणि 3 3ला 243. बेरीज बघूयात आपण एकदा. मला वाटतं कुठंतरी मग गोंधळ व्हायला लागला, कारण इथं 5 बाकी उरायला लागली आणि बाकी मग जर रविवारच येत असेल तर 0 बाकी यायला पाहिजे. आपण बेरीज करून बघू. 31 30 31 30 आणि 31 म्हणजे हे मार्च, एप्रिल, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, त्यानंतर ऑक्टोबर. ठीक आहे. आता मग काय करायचंय, यांची ॲडिशन करून बघू. तनुजाची 243 आलती. इकडे बघूयात किती येते. 1 1 2 1 1 1 म्हणजे 1 2 4 5 5 यायला लागली, म्हणजे 245 येणार आहे. लक्षात राहू द्या, आता 43 येणार नाही. आणि याला 7 जर केलं तर भाग जातो, कारण वरती बी 245 आलतं आणि बाकी 0 उरली होती. म्हणजे 7 भाग जर दिला तर 3 येणार आणि ह्या 3वरती 3 बाकी राहणार आणि मग 3 7 जा सॉरी 7 5 जा 35, म्हणजे इथं भाग जातो, म्हणजे इथं बाकी 0 उरते. याचा अर्थ 0 उरल्यामुळं रविवार. अगदी बरोबर उत्तर आहे. मला वाटतं थोडंसं फक्त ॲन्सरमध्ये ॲडिशनमध्ये कुठंतरी तनुजाचं हे झालेलं असेल. चला पुढे जाऊयात आता. 5 जून 2022 रविवार आहे. 5 जून 2022ला डिसेंबरला किती आहे? तर बघा आपल्याला 5 डिसेंबरला आता मग आपल्याला काढायचं आहे की 5 जूनपासून डिसेंबरपर्यंत. तर मग आता काय करायचं, जूनचे दिवस काढावं लागतील किती. तर जून आता किती दिवसाचा शिल्लक आहे तिथे लक्षात राहू द्यायचं आहे. जूनला आता किती दिवस बाकी आहेत, तर जूनचे आपल्याला पूर्ण जर तारखा सेम आहेत म्हणजे ही याच्यातले जरी जूनमधले जरी 5 दिवस कमी झाले, समजा 25 झाले, तर इकडचे 5 ॲड होणार आहेत, म्हणजे याच्यात पुन्हा हा 30चाच महिना धरायला लागेल. म्हणजे मग जर तारीख सेम दिलेली असेल, तारीख पुढे बी असू द्या, मग डायरेक्ट ह्या महिन्याचे फुल डेट धरा, म्हणजे 30 जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, बघा नोव्हेंबर, डायरेक्ट आता नोव्हेंबरच धरायचा आणि यांचे ॲडिशन करायचे 7, भाग द्यायचं 7, 1 2 3, म्हणजे इथं 3, पुन्हा इथं 1 2 3 4 5 6 18, म्हणजे 183 अपॉन 7.
सोमवार.
ओके. आणि मग याला बाकी किती उरणार हे काढायचं आहे. 7 2 जा 14, उरले किती 4, आणि मग 7 6 जा 42, बाकी उरला 1. 1 उरला म्हणजे इथं रविवार आहे, इथं सोमवार. चला पुढे.
सोमवार.
गुड. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन जाऊयात 8वा.
काय आहे, जर 10 जानेवारी 2021 हा रविवार असेल, 10 जानेवारी 2021 जर रविवार असेल तर 10 जुलै 2021लाच कोणता वार असेल? तारखा सेम आहे, त्यामुळे वजा करायची गरज नाही. डायरेक्ट या जुलै महिन्यातले 10 दिवस आता वजा आपण जर जानेवारीतले वजा केले तर मग जुलैचे ॲडच करावं लागतील ना ते दिवस, त्यामुळं घ्यायची गरज नाही. लीप वर्ष नाही, त्यामुळे 29चा महिना घ्यायची गरज नाही. चला हे बघायचं हा, कधी वर्ष कोणतं दिलंय तर लीप वर्ष आहे का हे मात्र खात्रीनं बघायचं कधी, लक्षात घ्या. कारण त्याच्यात कधी कधी फेब्रुवारीमध्ये दिवस 29वा दिवस ॲड झालेला असतो, मग वार काय होतो आपल्या कॅल्क्युलेशनपेक्षा एकानं पुढं सरकतो, त्यामुळं लक्षात राहू द्यायचं हा. आता जानेवारीचे मग 30-31 दिवस, फेब्रुवारी 28चा आहे, ओके, मार्च 31, एप्रिल 30, मे 31, जून 30, ओके. जुलै घ्यायची गरज नाही, इकडे ॲड केलेत आपण ते. डिवायडेड बाय 7 करायचं आहे. 1 बघा आता इथं किती 8 9 9 1 1 10 11, बरोबर. 11साठी 1 लिहायचा, 1 कॅरी, मग 3 2 5 5 3 8 8 3 11 and 3 14 and 3 17 and 1 18 81 upon 7, मग 181 अपॉन 7, मग किती पुन्हा याला भाग जाणार, पुन्हा बाकी 4 उरते आणि मग पुन्हा इथं 7 5 जा 35 आणि उरते दिवस 6, 6 डेज उरतील. मग आपल्याला या संडेमध्ये 6 दिवस वाढवायचे असतात. 5 दिवस असते तर शुक्रवार येतो आणि 6वा दिवस असेल तर तो शनिवार येत असतो. Option number B is the correct answer. Number next, जर 1 मार्च 2023 बुधवार असेल तर बघा 1 सप्टेंबर 2023 कोणता वार असेल? तारीख तीच आहे, डायरेक्ट महिने घ्यायचे. मार्चचे 31, एप्रिल 30, मे 31, जून 30, जुलै 31, ऑगस्ट 31, बेरीज आणि लगेच भागिले 7. किती सोपी ट्रिक झाली आता ही. बघा 1 1 1 1 म्हणजे हे झाले 4, बरोबर. त्यानंतर हे बघा 3 1 2 3 4 5 6 म्हणजे हे झाले 18, ओके, अपॉन 7 म्हणजे 184 अपॉन 7. मग इथं काय होणार, 7 2 जा 14, म्हणजे इथं पुन्हा 4 बाकी उरतात आणि 44, 44 झाले म्हणजे हे इथं 2 दिवस शिल्लक उरतात.
शुक्रवार.
बुधवार नंतर 2 प्लस प्लस करायचे बुधवारमध्ये, मग गुरुवार आणि शुक्रवार. Option number A. Okay. बघा त्यानंतर आजच्या दिवसाचा शेवटचा प्रश्न आणि असेच होमवर्कमध्ये सुद्धा तुम्हाला करण्यासाठी प्रश्न येतील. चला तर असेच प्रश्न हे परीक्षेला सुद्धा पडत असतात मित्रांनो, याच्यावर फुल फोकस करा. 100% तुमचे 1 किंवा 2 मार्क तुम्हाला त्या परीक्षेत मिळतील, याच्यासाठी लक्षात राहू द्यायचं आहे. एक प्रश्न तर पडणार म्हणजे पडणार.
6वी 7वीच्या लेवलवर आणि 5वीच्या सुद्धा लक्षात राहू द्यायचं स्कॉलरशिपला आणि जे तुमच्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असतात त्याच्यासाठी. 7वीला पुढे बी आपल्याला सांगता येतं की प्रत्येक कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये हा कॅलेंडरचे प्रश्न आहेतच, हे लक्षात घ्या. म्हणजे एवढंच नाही, शिक्षक भरती असेल, तलाठी भरती, gramsevak bharti, कोणत्याही भरती परीक्षेत सुद्धा हे प्रश्न आहेत. त्यासाठी तुम्हाला इथूनच आपली तयारी सुरू आहे. तर बघूयात मग, त्यासाठी फक्त तुम्ही प्रयत्न करत राहा, तुम्ही कमी पडू नका. जेवढं काय असेल तेवढं मी तुम्हाला पूर्ण मनातून देण्याचा प्रयत्न करतोय. खूप त्यासाठी मला हे सगळं उभा करायला, हे मांडायला त्याला मला खूप वेळ लागतो मुलांनो, पण तरीसुद्धा हे चालू आहे तुमच्यासाठी, लक्षात घ्या. त्यासाठी व्यवस्थितरित्या तुम्ही ही संधी सोडू नका. व्यवस्थितरित्या काय करा, या अभ्यास करा, फ्लोमध्ये राहा, फ्लोच्या बाहेर पडू नका. बाहेर पडला तर नुकसान तुमचं होणार आहे. चला, 1 मे 2022 रविवार आहे. 1 ऑक्टोबर 2022 कोणता असेल?
शनिवार.
किती, कोणता वार?
शनिवार.
व्हेरी गुड, शनिवार काढलेला आहे तनुजानं. तर शनिवार येणार आहे. कसा येईल आता आपण बघूयात. आता असं, आता तोंडी काढायचे आपण. बघा मी तोंडी सांगतो, आता लिहून देणार नाही. मे महिन्याचे 31 दिवस घ्या. जे त्यानंतर आता बघा मे पासून ऑक्टोबरपर्यंतची काय करायची, डायरेक्ट काउंटिंग करायची. मे 31, त्यानंतर जून 30, बघा लगेच मनात काउंटिंग धरायची. त्यानंतर जुलै 31, त्यानंतर ऑगस्ट 31, सप्टेंबर 30 झालं. यांची बेरीज करा. यांची बेरीज जर केली मुलांनो तर 153 बेरीज येणार आहे, म्हणजे 153. त्याला डिवाइड करा 7नं, आणि 7ने डिवाइड केलं तर बाकी उरणार आहे 6, आणि रविवारपासून 6 दिवस पुढे जावं लागेल. आणि मग तुम्हाला रविवारपासून आपण माहिती 6वा दिवस कोणता असतो, शनिवार असतो. चला तर अशा पद्धतीनं समजलंय का, का सोडूनच देऊ एकदा? सांगा काय करायचं, सोडून द्यायचं का? समजलंय?
समजले.
ट्रिक ह्याच आहेत आता, आजच्या ह्याच्यात ह्याच ट्रिक वापरायच्या.
समजले.
समजलंय ना आता? हे लक्षात राहू द्यायचे. काल आपण odd days tricks वापरली कालच्या ह्याच्यात. सोहम, ज्यांनी ज्यांनी कालचं लेक्चर पाहिलं नाही त्यांनी बघा एकदा व्यवस्थित. काल आपण तब्बल 44 मिनिटाचं आपलं लेक्चर चाललेलं आहे. म्हणजे बघा तसाच 44 मिनिटाचा व्हिडिओ आहे आपला. तुम्ही बघताय, बघायला तुम्हाला पाहायला मिळेल. यूट्यूबला जा, बघा, आणि ते बघून काय करता येईल तुम्हाला लक्षात घेता येईल की कशा पद्धतीनं आहे, काय काय आहे. काल 20 प्रश्न घेतले होते आपण, त्यामुळे वेळ जास्त झालता आणि एक एक प्रश्न डीपमध्ये समजून सांगितलेला आहे. जर समजा आता उद्या आपला काय आहे, फ्रायडे असेल. फ्रायडेला उद्याचा दिवस एक शेवटचा दिवस उद्या कॅलेंडरवर असेल आपला, आणि सॅटरडेला तुमची टेस्ट असेल, तर उद्या मात्र सगळे प्रश्न मिक्स, अवघड सोपे कसलेही एकत्र प्रश्न आपण घेणार आहेत. आणि ते प्रश्न काय करायचे तुम्ही पुन्हा सॅटरडेला आपली त्याच्यावरती टेस्ट होईल, मंडेला आपला नवीन चॅप्टर सुरू होईल. ठीक आहे, तर या ठिकाणी आपण थांबूयात.